नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Gunthe तुमचं स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील गोळवण गावामध्ये आहोत. आपण जर बघितलं तर मुख्य रस्ता आहे जो डांबरी रस्ता आपल्याला दिसतोय, त्याच्या लगतच आपल्याकडे एक प्रॉपर्टी आलेली आहे. तर 8 गुंठ्याचा NA plot आणि साधारण 1100 स्क्वेअर फूटचा हा बंगला किंवा आपण ह्याला घर म्हणू शकतो. स्लॅबचं घर आहे, अगदी 2 ते 3 वर्षातलं बांधकाम असणारं हे घर आहे आणि 8 गुंठ्याची NA जागा आणि त्याचा हा एंट्रन्स आहे आपण बघतोय. आणि ह्याच्यात आपण जर बघितलं तर पूर्ण 8 गुंठ्यामध्ये आपल्याला झाडं पण आहेत, एक 8-10 नारळाची झाडं, 4-5 सुपारीची झाडं, अशी विविध प्रकारची झाडं आपल्याला जागेमध्ये मिळणार आहेत. तर एंट्री करून आपण ह्या घराच्या म्हणजे आपलं मेन अंगण आहे तिथे आलोय. तर हद्दीचा आपण ह्या विचार केला तर ह्या बाजूला आपल्याला पूर्ण जे चिऱ्याचं कुंपण रचलेलं दिसतंय, तिथून सरळ आपण पुढे गेलं की एक लाईटचा पोल आहे, त्याच्या बाजूने सरळ खाली आलं की काजूचं एक आपल्याला झाड दिसेल त्या बाजूला. तसंच मागून त्या पद्धतीने खाली आहे आपल्याला बघता येईल. आणि इकडच्या बाजूला जर आपण बघितलं तर ह्या बाजूला पण आपल्याला चिरे जे रचलेले दिसत आहेत, तिथून सरळ ह्या बाजूला आपण पुढे बघितलं की जो आपल्याला पोल दिसतोय लाईटचा तिथपर्यंत आपली हद्द आहे. रस्त्यालगतच आपली ही प्रॉपर्टी आहे. तर पूर्ण असा हा 8 गुंठ्याचा NA plot आहे. आणि हे आता आपण घर बघायला चालू करूया कसं आहे ते. तर आता आपण आपल्या घराच्या अंगणामध्ये आहोत. ह्या बाजूला आपला व्हरांडा पण आहे इथे.
तसंच ह्या बाजूला आपलं हे तुळशी वृंदावन आहे आणि आपला हा समोरचा मेन रस्ता आपल्याला दिसतोय. तर आपण आता हे आपलं घर बघायला सुरुवात करूया कसं आहे ते. व्हरांड्यामधून आपण या बंगल्यांच्या एंट्रन्सकडे आलो, पण ह्या बाजूला आपण इकडे बघितलं तर आपलं हे देवघर आहे, देवरूम इथे केलेली आहे. आणि ह्या बाजूला बघितलं तर एक छोटी रूम काढलेली आहे, स्टोअर रूम, किंवा आपण तिथे सामान पण ठेवू शकतो आपलं. आणि आता आपण मुख्य दाराने आत येतोय घरामध्ये. पहिलाच आपल्याला लागतो तो हा मोठा आणि प्रशस्त असा हॉल. तर आता ह्या बाजूला आपलं किचन आहे, ते पण बघूया कसं आहे. समोर जर ह्या बाजूला बघितलं तर आपल्याला रेफ्रिजरेटरचा पण पॉइंट दिसतो इथे. आणि माझ्या मागे बघितलं तर आपल्याला किचन मध्ये लॉफ्ट पण मिळणार आहे. आणि समोर आपल्याला दिसतोय हा आपला ओटा. तसंच डाव्या बाजूला बघितलं तर मिक्सरसाठी पण पॉइंट आपल्याला दिसतोय. प्रमाणे आपण हॉल बघितलाय, किचन बघितलंय. आता आपण आपली इथली बेडरूम बघूया कशी आहे ती. बेडरूम पण एक सुंदर आणि व्यवस्थित अशी आहे. व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी आपल्याला दिसते आणि वरती ह्या बाजूला बघितलं तर आपल्याला लॉफ्ट पण मिळून जाणार आहे. तसंच कबर्ड वगैरे आपण इकडे करू पण शकतो. स्पेशियस रूम आहे.
तर आपली बेडरूम बघितल्यावर पुढे आल्यावर आपल्या इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, ते पण बघूया. ह्या बाजूला आपलं बाथरूम आहे. आपल्याला वरती जर बघितलं तर गिझरचा पॉइंट पण देण्यात आलेला आहे. तसंच ह्या बाजूला पुढे आलं की आपला हा वेस्टर्न टॉयलेट आहे इथे. आणि ह्या बाजूला आपला वॉशिंग मशीनचा पॉइंट आहे. त्या मागच्या बाजूला आपण वॉशिंग मशीनचा पॉइंट बघितला आहे, तर इकडे आपण आपलं वॉश बेसिन पण करू शकतो. तशी स्पेस आपण ठेवलेली आहे ह्या बाजूला. आणि हे आपलं मागे जो वरांडा आहे, पडवी केलेली आहे छोटी, एक सामान ठेवण्यासाठी उत्तम अशी पडवी आहे. जशी आपली कोकणी घराला असते त्या पद्धतीची ही पडवी आपण बघतोय. तिथे आपलं डोअर पण आहे, आपण प्लॉट मध्ये जाऊ शकतो मागून. आणि वरती बघितले तर आपले पत्रे घातलेले आहेत पूर्ण. आणि बघितलं तर आपल्याला पूर्ण आपला प्लॉट दिसतो मागून. तर आपण पूर्ण घर फिरून बघितलंय. तर आपल्या बाजूला हा जागेमध्ये एक मोठा असा परिसर मिळतो. इथे आपण विविध प्रकारची झाडं पण लावू शकतो. आता जागा मालकांनी झाडं लावलेलीच आहेत. शांत आणि स्वच्छ असा परिसर आपल्याला बघायला मिळतोय. आणि लाईटची सोय म्हणायला गेली तर जागेपर्यंत आपल्या पोल आलेला आहे, त्याच्यामुळे लाईटची सोय तर आहेच. आणि खालच्या बाजूला आपल्या प्लॉटिंग प्रोजेक्टची एक विहीर आहे कॉमन, त्याच्यात पंप टाकून आपल्याला प्रत्येकाला पाण्याचं कनेक्शन मिळून जातं. तर मगाशी आपल्याला स्टार्टिंगलाच म्हटल्याप्रमाणे ह्या बाजूला आपल्याला काजूचे जे झाड दिसतंय, इथून आपली मागची हद्द सुरू होते. आणि पूर्ण आपण बघतोय त्या बाजूने काजूच्या लाईनने सरळ मागेपर्यंत एक आपल्याला पेरूचं झाड दिसतंय, त्याच्या पुढे वही केलेली दिसते. तिथून सरळ आपला हा प्लॉट मुख्य रस्त्यापर्यंत आहे. टोटल 8 गुंठ्याचा NA plot.
तर मगाशी म्हटलं मी, प्लॉटिंगसाठी आपल्याला एक कॉमन विहीर आहे, त्याच्यावर पंप बसून आपण प्रत्येक प्लॉट व धारक पाणी घेऊ शकतो. तर या बंगल्याला पण पाण्याची सोय तशीच झालेली आहे. या बाजूला आपण खाली जी बघतोय ती प्लॉटिंगची एक मोठी विहीर आहे, त्यातून आपल्याला पाणी पुरवठा होतो. 24 तास पाण्याची सोय आपल्याला या बंगल्यासाठी आहे. तर आता आपण ही जी प्रॉपर्टी बघितली आहे, 8 गुंठ्याचा NA plot आणि साधारण 1100 स्क्वेअर फूटचं हे जे घर आहे ते, आणि आपण पूर्ण आता प्लॉटचा परिसर बघितला आहे. सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे आणि ग्रामपंचायतचा जो मुख्य रस्ता आहे त्याला लागतच ही प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळे खरेदीदाराला कोणतीही अडचण खरेदी करताना येणार नाहीये. आणि जागा मालकांना जर ह्या प्लॉटची जी अपेक्षित किंमत आहे 32 लाख आहे, किंचित निगोशिएबल आहे. आणि ह्या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणं म्हणायला गेले तर कसाल मालवण आपला जो मुख्य हायवे आहे तो अगदी 5 ते 7 मिनिटावर आहे आणि कट्टा बाजारपेठ आहे ती अगदी 3 किलोमीटरवर आपल्याला उपलब्ध आहे. त्याच्यामुळे अगदी सगळं जवळ आहे या प्रॉपर्टीपासून आणि ग्रामपंचायतच्या मुख्य रस्त्याला लगत आहे, त्यामुळे खरेदीदारांना निःसंकोचपणे ही प्रॉपर्टी घेता येईल. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरला असाल तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला टेलिग्राम चॅनेल आहे, त्याच्यावर जाऊन कोकणातील विविध प्रॉपर्ट्यांचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आणि ह्या प्रॉपर्टीची अधिक माहिती आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची अधिक माहिती दिलेली आहे. आमचे संपर्क आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आपल्याला प्रॉपर्टीची अधिक माहिती व कागदपत्रांबद्दलची स्थिती नक्की मिळून जाईल. धन्यवाद.